अगं बाई होच की.
अगोबाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
अगोबाई होच की.
अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हाय.
नाही. ए, मला सांग, तू त्या कॉन्सर्टला जातीयस?
कुठली कॉन्सर्ट?
अरे, चिंटूनी सांगितलं नाही का तुला? अगं ती पोरं, ते कोण परदेशातले कोण येत आहेत ना, हायफाय कोणीतरी इंग्लिश, त्यांची कॉन्सर्ट आहे बघ वाशीला. त्यांच्याकडे एक्स्ट्रा 2 तिकीट आहेत म्हणून मी पण चालली.
ती कॉन्सर्ट रद्द झाली आहे.
ए चल चल, आम्ही चाललोय ना.
नाही, तुम्ही जा, तुम्हाला जायचं असेल तर वाशीला, पण कॉन्सर्ट रद्द झाली आहे.
कोणी सांगितलं तुला?
पेपरमध्ये आलंय अगं, आज सकाळी मी वाचलं ना.
अगं पण मी तर YouTubeवर सगळ्या बातम्या बघत असते, तिथे नाही दाखवलंय असं काही.
तिथे नाहीच दाखवणार, कारण त्यांना कॉन्सर्ट रद्द झाली ही काही अशी चटपटीत बातमी नाहीये ना. खून, मारामाऱ्या असल्याच गोष्टी तिकडे दाखवतात, माल मसाला घालून. कॉन्सर्ट रद्द झाली आहे. बघ तू चौकशी कर, नाही तर बघा तुमची खेप वाया जाईल. विचार आणि पिंट्याला. चल बाय, मी येते.
हां, Bye bye. Hello Pintya, अरे बॅड न्यूज आहे.
या बटरस्कॉच. <laughs> काय ग, उशीर झाला?
अगं काय, मला घरीच यायला केवढा उशीर झाला. हे आजच नेमका मेगा ब्लॉक ग. या लोकांना पण अगदी आपल्याला जेव्हा गडबड असते तेव्हाच मेगा ब्लॉक का करायचा असतो?
आज मेगा ब्लॉक असणारच होता, पेपरमध्येच आलं होतं सकाळी.
हो, मी नाही ग पेपर बिपर वाचत. यांना गुगलवर बातम्या द्यायला काय होतं सांग मला.
गुगलवर मेगा ब्लॉकची बात.
हो.
बर ठीक आहे, तू कॉफी घेणार आहेस?
हो.
ये. मी पाणी गरम करतच होते, मी घेणारच होते कॉफी.
ए, मला ब्लॅक कॉफी चालेल हं? तुझ्याकडे पण दूधवाला आलाच नसेल ना? तो आता भेटला की मी त्याला झापणारच आहे. आज अचानक आलाच काय नाही?
दूधवाला आज येणारच नव्हता, आज संप आहे दूधवाल्यांचा.
अरे मग ते आधी सांगायला नको का त्यांनी? असा काय तो?
अगं पेपरमध्ये आलं होतं ना आज.
आता तेवढ्यासाठी मी काय पेपर वाचायचा आहे?
म्हणजे तू वर्तमानपत्र वाचतच नाहीस?
हे आजच्या काळात कोण वाचतं वर्तमानपत्र वगैरे?
पण म्हणजे आज पाणी येणार आहे की नाही?
आज रस्ते कुठले बंद आहेत, आज आपल्या शहरात काय घडतंय, जगात काय घडतंय, राजकारणात काय घडतंय, आज कुठे काय चांगलं असणार आहे, कार्यक्रम कुठे आहे, सोन्याचा भाव काय आहे, ह्याच्यापैकी कुठल्याही गोष्टीची माहिती तुला नसली तरी चालतं.
हे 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 पेपर, वर्तमानपत्र वगैरे मी नाहीच बघत. खूप बेसिक माहिती असते ग त्याच्यात. मी तुला सांगू का, मी YouTubeवरच्या बातम्या बघते. अगं तू पण बघत जा, त्याच्यात इतका ड्रामा असतो, इतका ड्रामा असतो की मज्जा येते बघायला. आणि ना त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण एखादी सिरियलच बघतोय.
हम्म. घे, पोहे घे.
हे काय पोहे आहेत? म्हणजे याच्यात केवढा कांदा, टोमॅटो, केवढी फोडणी, बापरे हळद तर केवढी आहे, कढीपत्ता. मला पोहेच दिसत नाहीत कुठेही. हे काय पोहे आहेत अगं?
किती मस्त, खूप फोडणी, खूप मसाला. साधे पोहे म्हणजे बेसिक असतात ग, बोर असतात.
अगं पण पोह्यांनीच आपलं पोट भरतं ना. असं नुसती फोडणी वगैरे खायला लागलो आपण तर काय होईल आपल्या पोटाचं?
तेच जे भयंकर ड्रामा घातलेल्या बातम्या बघून बघून आपल्या मेंदूचं होईल ना तेच आजार. कारण ह्या सगळ्या ड्रामामध्ये ती मूळ बातमीच हरवलेली असते, शोधावी लागते, जसे आता हे पोहे शोधावे लागतायत तसे. त्यापेक्षा वर्तमानपत्रातली बातमी ही बऱ्याच प्रमाणात खरी असते रुजुता.
अगं पण वर्तमानपत्र असं रात्री छापलं जातं ना, मग रात्रीतून काही अशी मेजर घटना घडली तर ती आपल्याला कधी कळणार?
एकतर असं काही सारखं होत नसतं आणि ती मेजर घटना कधीतरी एकदा घडणार आहे, ती त्या क्षणी आपल्याला नाही कळली तर आपलं काय बिघडणार आहे? बरं, ह्या ज्या तू बातम्या बघतेस त्याच्यामध्ये टिंबकटू मध्ये कधीतरी कुणीतरी कुणाचा तरी कसा खून केला हे मला नाही कळलं तर माझं काय नुकसान होणार आहे? पण वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या असतात म्हणजे आज पाणी कुठे येणार नाहीये, आपले रस्ते कधी बंद असणार आहेत, आपल्या शहरामध्ये कोण नेते येणार आहेत, काय कारणाने येणार आहेत, ह्या आपल्या उपयोगाच्या गोष्टी जर तुला कळल्या नाहीत तर तुझं नुकसान होणार आहे. कळतंय का तुला? म्हणून वर्तमानपत्र घरी घ्यावं. एकतर काय होतं, घरातले सगळे वर्तमानपत्र वाचतात, त्याविषयी चर्चा होते आणि मुख्य म्हणजे मुलांना सुद्धा कळतं की वर्तमानपत्रात साध्या सौम्य बातम्या येतात, छान लेख असतात, मराठी नाटकांच्या जाहिराती असतात. नाहीतर काय होईल तुला सांगू, त्यांना ना पेपर म्हणजे अभ्यास आणि परीक्षेचा पेपर असंच वाटायला लागेल. साध्या बातम्या साधेपणाने लिहिलेल्या आपण तशाच वाचल्या ना तरच आपले मेंदू जागेवर राहणार आहेत. नाहीतर हे ड्रामा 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 करत एक दिवस ना आपल्याला सगळ्यांना वेड लागणार आहे. कळतंय का तुला?
अगं बाई होच की. की.
ठेवते पोहे बाजूला, मुद्दाम असे केले मी, चांगले करून देते. हे असं वर्तमानपत्रही न घेणारं, काय जगात चाललंय आपल्याला काही फरक पडत नाही, नाही कळलं तरी चालेल असं म्हणणारं कुणीतरी असेलच ना तुमच्या आजूबाजूला, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडतायत, पण ते लाखो लोकांना पाठवा, म्हणजे अजून अजून लोकांना आपल्या या व्हिडिओज विषयी कळेल. भेटूया लवकरच. Bye bye.